जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोनवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय विद्यालय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलसाठी परिपूर्ण असा अभ्यासक्रमाचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आमच्याकडून घेण्यात येत आहे. आमच्या बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर घेतले जातील, सराव संच उपलब्ध करून दिले जातील. त्याचबरोबर रेकॉर्डेड लेक्चर अनलिमिटेड व्ह्यूजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील, ते फेसबुक आणि यूट्यूबवरती उपलब्ध आहेत. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट दिल्या जातील. जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याचबरोबर त्या सराव टेस्ट सोडवल्यानंतर आपल्या विद्यार्थ्याला किती गुण पडले, महाराष्ट्रातील इतर विद्यार्थ्यांना किती गुण पडतात याची पडताळणी शिक्षक, पालक आणि आपले मोठे व्यक्ती करू शकतात. त्याची लिंक तुम्हाला दिली जाईल. त्याचबरोबर PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध करून दिले जातील. सर्व विद्यार्थ्यांनी त्याचा वापर करावा, जेणेकरून तुमचा अभ्यास होईल आणि संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची आमच्या शाळेच्या वतीने आम्ही हमी देत आहोत. पहा, 2 मे ते 28 फेब्रुवारीपर्यंत या लाईव्ह तासिकेचं आयोजन करण्यात आलं आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. या विद्यार्थी लाभ घेण्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, व्हॉट्सअप चॅनल फॉलो करायचा आहे. पहा, व्हॉट्सअपवरती तुम्हाला चॅनलचीही लिंक टाकलेली आहे, त्याच्यामध्ये भाषा विषयाची लिंक टाकलेली आहे, त्याच्यामध्ये 60 उतार्यापर्यंतच्या सर्व लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. तुम्ही तास संपल्यानंतर व्हॉट्सअपच्या मेसेजमध्ये जा आणि त्याच्यामध्ये एक लिंक आहे पहा, व्हॉट्सअप चॅनल भाषा विषय, त्याच्या खालच्या लिंकला टच करा आणि त्या चॅनलला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला त्या सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. व्हॉट्सअपवरती, टेलिग्रामवरती लिंक मागं पुढं होतात, शोधताना खूप त्रास होतो, त्या लिंक सोडवताना त्रास होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी व्हॉट्सअप चॅनल सुरू केला आहे, जेणेकरून त्या चॅनलवरती सर्व लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. त्याचबरोबर तुम्हाला अशा प्रकारच्या क्लासेसची फी महाराष्ट्रामध्ये 5,000 ते 25,000 पर्यंत आकारणी केली जाते विद्यार्थी मित्रांनो. परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम फ्री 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 उपलब्ध करून दिला जात आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा तासिका पोहोचवण्यास मदत करा. प्रत्येकाने आपल्या कमीत कमी 5 ते 10 विद्यार्थी मित्राला तासिकेसाठी जॉईन करायला फोन करा, पाठवा त्यांना, जेणेकरून तेही याचा लाभ मिळवतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये आपण जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रवेशासाठी असणाऱ्या 3 विषय, मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा, यापैकी भाषा विषयाची लाईव्ह तासिकेचं आज आपण आयोजन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, भाषा विषयासाठी आमच्याकडून मिळेल तुम्हाला 200+ PDF स्वरूपात उतारे, 200+ ऑनलाईन सराव टेस्ट, 100+ लाईव्ह तासिका व 200+ रेकॉर्डेड लेक्चर, तेही अगदी फ्री स्वरूपात. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. मी स्वामीनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 78 मध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त विषयात भाषा विषयातील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 78 मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे.
आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतार्याचा अभ्यास करून व 200+ ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळवा याची आम्ही आपणास खात्री देतो. तरी पण आपण सर्वांनी जास्तीत जास्त सराव टेस्ट सोडवा. श्रेयोग म्हणतोय आवाज येत नाही, कुणालाच आवाज येत नाही का? जास्तीत जास्त सराव. श्रेयोग मोबाईलचा आवाज वाढव, सगळ्यांना आवाज येतोय. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा थोडा मोठा आहे, वाचायला वेळ लागू शकतो. तुमच्यासाठी उतारा क्रमांक 78 स्क्रीनवर. उतारा जरी मोठा असला तरी त्याच्यावरचे प्रश्न मात्र अगदी सोपे आहेत. तुमच्यासाठी उतारा स्क्रीनवर, तुम्ही काळजीपूर्वक वाचा. श्रेयोग इंटरनेट स्लो झाला असेल कदाचित, दुसऱ्याचं वायफाय जोडून क्वालिटी चेक कर, कारण सगळ्याला क्लिअर दिसतंय. माझ्याकडे एका मोबाईलवरती चालू आहे, त्याच्यावर मला क्लिअर दिसतंय. अभिनंदन प्रशांत, अभिनंदन साक्षी, अभिनंदन सृष्टी, अभिनंदन कृष्णा. चला तुमचं वाचून झालंय, मी वाचतो. उतारा थोडा मोठा आहे पण उतार्यावरील प्रश्न अगदी सोपे आहेत विद्यार्थी मित्रांनो. मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतार्यातला आपला एकही प्रश्न चुकणार नाही. आधीच्या उतार्याचे सगळे पैकीचे पैकी बरोबर आले होते, याही उतार्याचे पैकीचे पैकी आणायचे आणि परीक्षेतले पण 20चे 20 पैकीचे पैकी आपल्याला आणायचे. नुसते इथलेच नाही आणायचे, आपल्याला परीक्षेचे पण पैकीचे पैकी आणायचे. त्यासाठी आपली तयारी चालू आहे, नाही का नाही? चला उतारा क्रमांक 78.
भारतात हिमालयात सापडणारे अस्वल म्हणजे काळे अस्वल होय. ते जम्मू काश्मीर पासून आसामपर्यंत, चीन, जपान, ब्रह्मदेश या देशामध्ये सुद्धा आढळते. चमकदार पण आखूड असे काळ्या रंगाचे हे अस्वल असते. आपल्याकडे दिसणाऱ्या मदारी अस्वलापेक्षा जास्त दणकट व प्रमाणबद्ध असते. त्याचे वजन 90 ते 105 किलो असते. मदारी अस्वलासारखाच याचा खालचा जबडा लोंबणारा नसतो. हे अस्वल अन्नाच्या शोधात रात्रभर भटकत असते. या निश्चर प्राणी आहे. दिवसभर ते एखाद्या झाडाच्या ढोलीत अथवा खोडाच्या कपारीत विश्रांती घेते. उन्हाळ्यात ते प्रामुख्याने जंगली फळे, अक्रोड, बदाम, पायरिया खाते. हिवाळ्यात ते शेतातील मका खातात. कीटक, वाळवी, मध, आळ्या हेही त्यांच्या आहाराचा समावेश असतो. मनुष्य वस्तीत राहणारे अस्वले पाळीव शेळ्या, मेंढ्या व गुरांनाही मारून खातात. त्यांच्या सरासरी आयुष्य 40 वर्षाचे असतं. पहा, जंगली अस्वलाबद्दल आणि मदारीकडे असलेल्या अस्वलाबद्दल याचा उल्लेख दिलेला आहे. तो कोणत्या ऋतूमध्ये काय खातो, त्याचं वजन किती असतं, तो कुठं आढळतो, अशा प्रकारे त्या अस्वलाची माहिती या उतार्यामध्ये दिलेली आहे. उतारा जरी मोठा असला तरी उतार्यावरील प्रश्न अगदी सोपे आहेत विद्यार्थी मित्रांनो. तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, काळ्या अस्वलाचे विश्रांतीचे स्थान कोणते? विश्रांती म्हणजे मुक्काम करण्याचं ठिकाण, विश्रांतीचं स्थान कोणतं? प्रश्न पहिला, काळ्या अस्वलाचे विश्रांतीचे स्थान कोणते? पर्याय ए झाडाची ढोली, पर्याय बी खडकाची कपार, पर्याय सी नदी किनारा आणि पर्याय डी 1 व 2. पहा, बारकाईने वाचा, उत्तर चुकू शकता. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही फक्त एक वाटलं की लगेच एक देऊन टाकलं. पहा, चौथ्या पर्यायाकडे बारकाईने लक्ष द्या. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या चारही पर्यायाकडे बारकाईने लक्ष द्या, नंतरच टाका. प्रशांतला पहिलं बरोबर वाटलं, लगेच बी टाकून दिलं. पहा, गडबड करू नका. परीक्षेमध्ये आपल्याला एकदा चुकल्यानंतर बदलायला संधी नाही विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न पहिला, प्रशांत बी उत्तर देतोय, वैष्णवी डी उत्तर देते, श्रेयोग डी उत्तर देतोय, किशोरे वाचलं म्हणते, ओम डी उत्तर देतोय, साक्षी डी उत्तर, प्रशांत ए उत्तर, वेदांत किशोरे डी उत्तर, श्रेयोग मध्ये पाचव्या ओळीमध्ये याचं उत्तर आहे. पाचव्या हे अस्वल अन्नाच्या खालून पाचव्या ओळीमध्ये म्हणायचं असेल त्याला, बरोबर आहे सृष्टी, खालून चौथ्या पाचव्या ओळीमध्ये आहे. प्रशांत अभिनंदन. पण उत्तर टाकताना जर ओळ क्रमांक जर तुला माहिती आहे तर उत्तर कसं काय चुकलं? मग उत्तर ए टाकतो, ओळ क्रमांक 5 टाकतो. लोकांचं बघून टाकायचं नाही, आपलं आपण शोधून टाकायचं. ओम खालून पाचव्या ओळीमध्ये म्हणतोय. चला उत्तर सगळ्यांना सापडलं तरी काही जणांचं चुकलं. का चुकलं त्याचा पर्याय सांगतो तुम्हाला. तुम्ही उतार्याचं वाचन झाल्यानंतर तुम्हाला झाडाची डोली अस्वलाचं निवासस्थान असतं असं वाटतं आणि त्याच्यामुळे लगेच आपण ए पर्यायाला गोल करतो. विद्यार्थी मित्रांनो, चारही पर्याय वाचल्याशिवाय कोणत्याही प्रश्नाचं उत्तर गोल करायचं नाही, हा नियम कायमचा लक्षात असू द्या. आपण प्रश्न पूर्ण वाचायचा, प्रश्न समजल्यानंतर पर्यायाकडे जायचं आणि पर्याय वाचल्यानंतर, सर्व पर्याय वाचल्यानंतरच आपण उत्तराकडे जायचं. डायरेक्ट एक उत्तर दिसलं म्हणून आपण त्याच्याकडे जर गेलो तर आपण चुकीच्या उत्तराला गोल करून आपली फसगत करून घेऊ शकतो. चला तर ज्यांनी ए उत्तर दिलंय त्यांचं 50% उत्तर बरोबर आहे आणि ज्यांनी डी उत्तर दिलंय त्यांचं 100% उत्तर बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, डी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. पर्याय ए आणि पर्याय बी दोन्हीही उत्तर आहेत, म्हणजेच याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी. चला डी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन आणि ए किंवा बी उत्तर दिलेल्यांचं अर्धच अभिनंदन, पूर्ण नाही, कारण त्याला अर्धच गणित अर्धच प्रश्न कळाला होता. चला तुमच्यासाठी प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा, काळ्या अस्वलाचे उन्हाळ्यातील खाद्य कोणते? पहा, उन्हाळ्यातील, पावसाळ्यातील, हिवाळ्यातील वेगवेगळं खाद्य त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपल्याला या काळ्या अस्वलाचं हिवाळ्यातील खाद्य कोणते? पर्याय ए जंगली फळे, पर्याय बी बदाम, पर्याय सी 1 व 2 बरोबर आणि पर्याय डी मध. चला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर ओम सोनवणे डी उत्तर देते फक्त मध. वैष्णवी सी उत्तर, प्रशांत सानप सी उत्तर, ओम खानून तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर म्हणतो आणि उत्तर तर चुकीचं टाकतो. चला श्रेयोग सी उत्तर येतोय.
साक्षी सी उत्तर देते, सृष्टी सी उत्तर देते, कृष्णा सी उत्तर देतोय, श्रेया बी उत्तर देते पहिल्या प्रश्नाचं. श्रेया आपला दुसरा प्रश्न चाललाय, पहिल्या प्रश्नाचं उत्तर पण चुकलंय तुझं. चला पुढचा प्रश्न क्रमांक आणि ते टाका व्यवस्थित. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी सी उत्तर दिलंय त्या सर्वांचं अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. कारण या प्रश्नाचं उत्तर आहे पहा, उन्हाळ्यामध्ये तो प्रामुख्याने जंगली फळे, अक्रोड, बदाम, पायरिया खातो. इथपर्यंतच उत्तर आहे. उन्हाळ्यात तो प्रामुख्याने जंगली फळे, अक्रोड, बदाम, पायरिया खातो. मग यातलं कोणतं कोणतं उत्तर आलंय? जंगली फळे आणि बदाम. मग पर्याय ए आणि बी दोन्ही जर बरोबर असेल तर आपल्या याचं उत्तर असेल पर्याय सी. चला सी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. बाकीच्यांचं ज्यांचं चुकलंय त्यांनी परत एकदा ती ओळ वाचा, म्हणजे तुम्हाला त्या ओळीचा अर्थ कळेल. चला खूप खूप अभिनंदन तुमचं. तुमच्यासाठी या उत्तरावरील प्रश्न तिसरा, अस्वलाचे सरासरी वजन किती असते? पहा उतार्याकडे पाहिलं आणि आकडे 0 ते 9 पर्यंतचे अंक पाहिले की लगेच तुम्ही उत्तरापर्यंत जाऊ शकता, ओळ क्रमांक सांगू शकता. प्रश्न तिसरा, अस्वलाचे सरासरी वजन किती असते? पर्याय ए 40 किलो, पर्याय बी 90 ते 115 किलो, पर्याय सी 100 ते 150 किलो आणि पर्याय डी 90 ते 150 किलो. पहा योग्य उत्तर सर्वांचंच यायला लागलंय, कोणाचे उत्तर चुकणार नाही अशी अपेक्षा. प्रश्न तिसरा, प्रशांत बी उत्तर देतोय, वैष्णवी बी उत्तर देते, श्रेयाने दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर दिलंय, ओमने तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर दिलंय. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाका. सृष्टी गंडाळ बी उत्तर देते, श्रेयोग बी उत्तर देतोय, सृष्टीमध्ये चौथ्या ओळीमध्ये उत्तर आहे, कृष्णा सी उत्तर देतोय. ओळ क्रमांक जर सापडली तर आपलं उत्तर कोणाचंही चुकणार नाही. सगळ्यात आधी सापडण्याचा प्रयत्न करा. शोधलं तर सगळं मिळतं, नाही शोधणाऱ्याला काही सापडत नसतं आयुष्यात. जो शोधतो, जो शोधण्याची प्रवृत्ती स्वतःकडे जोपासतो तो जगात यशस्वी होतो. कृष्णा बी उत्तर देतोय. चला सर्वांचंच उत्तर बरोबर आलंय, कोणाचे उत्तर चुकलं नाही. काहींनी काही गडबडीमध्ये 40 टाकलं होतं, 40 किलो नाही 40 वर्ष आहे त्याचं आयुष्य. 40 जरी आकडा असला तरी त्याच्या पुढे वर्ष शब्द लिहिला आहे, किलो नाही. किलो म्हणजे किलोग्रॅम नाही का ना, 1000 ग्रॅमचा 1 किलो होतो. तसं 90 किलो ते 115 किलो त्या अस्वलाचं वजन असतं. अस्वलाचे सरासरी वजन किती असते? योग्य उत्तर पर्याय बी. बी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. सर्वांचंच उत्तर बरोबर आलंय, तुमचं सर्वांचंच अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न चौथा स्क्रीनवरती, काळ्या अस्वलाच्या बाबतीत खरे विधान कोणते?
काळ्या अस्वलाच्या बाबतीत खरे विधान कोणते? पर्याय ए ते शाकाहारी आहे, पर्याय बी ते मांसाहारी आहे, पर्याय सी ते मिश्राहारी आहे आणि पर्याय डी यापैकी नाही. पहा, मिश्राहारी याचा अर्थ सांगतो. मिश्राहारी म्हणजे शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही. जसं पहा, मांजर दूधही पिते आणि उंदरही खाते, म्हणजे मांजर मिश्राहारी आहे. कुत्रा भाकरही खातो आणि मांसही खातो, म्हणजे तोही मिश्राहारी आहे. तसं वाघ फक्त मांसच खातो, गवत भाकरी काही खात नाही, म्हणजे तो शाकाहारी आहे, मांसाहारी आहे. आणि हरिण, ससा, शेळी हे फक्त गवतच खातात, म्हणजे ते शाकाहारी आहेत. शाकाहारी, मांसाहारी आणि मिश्राहारी यातला मला तुम्हाला फरक कळाला असेल तर चौथ्या प्रश्नाचं उत्तर टाका. कृष्णा तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर टाक. श्रेयोग चौथ्या प्रश्नाचं उत्तर सी देतोय. प्रशांत चौथ्या प्रश्नाचं उत्तर ए देतोय, तो शाकाहारी आहे. ओम सोनवणे सी उत्तर देतोय. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रशांत उत्तर वाचायच्या आधीच टाकतो, गडबड करतो. सगळ्यात आधी आपलं नाव घ्यावा. नाव घेण्यापेक्षा आपलं उत्तर बरोबर कसं येईल, सगळ्यात शेवटी आलं तरी काय अडचण नाही, परंतु विद्यार्थी मित्रांनो गडबड करू नका. ही गडबड करण्याची सवय तुमच्या अंगी लागली तर परीक्षेत सुद्धा हीच गडबड तुम्ही करता आणि येत असताना चुकीच्या प्रश्नाला गोल करता. तुम्हाला जोपर्यंत उत्तराची खात्री होत नाही तोपर्यंत पेन हातात घ्यायचाच नाही गोल करायला. सृष्टी गांडाळ सी उत्तर देते, कृष्णा सी उत्तर देतोय, प्रशांत सी उत्तर देतोय, वैष्णवी सी, श्रेय चौरे सी, साक्षी खाडे सी उत्तर देते. सर्वांचं उत्तर बरोबर आहे. अस्वल हा मिश्र आहार, काळा अस्वल बाबतीत हे विधान खरे. पहा, मिश्र आहारी. पहा, आपल्या इथं दोन वाक्य आहेत. पहा, उन्हाळ्यामध्ये तो जंगली फळे, अक्रोड, बदाम, पायऱ्या खातो, म्हणजे याचा अर्थ तो शाकाहारी आहे. पण हिवाळ्यामध्ये तो काय खातो तर कीटक, वाळवी, आळ्या. कीटक, वाळवी, आळ्या म्हणजे तो मांसाहारी आहे. म्हणजे शाकाहारी खातो आणि मांसाहारी खातो, म्हणजे तोच मिश्राहारी आहे. या दोन वाक्यावरून आपल्याला विधान स्पष्ट होतं. पहा, उन्हाळ्यामध्ये तो प्रामुख्याने जंगली फळे, अक्रोड, बदाम, पायऱ्या खातो, हे शाकाहारी वस्तू झाल्या. त्याचबरोबर मका ही पण शाकाहारी झालं आणि मध हे पण शाकाहारी झालं. परंतु कीटक, वाळव्या आणि आळी हा मांसाहारी झाला, म्हणजेच तो मिश्राहारी आहे. सी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, कोणाचे उत्तर चुकलं नाही. चला, तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा. रात्रीच्या वेळी भटकणारा या शब्दसमूहासाठी कोणता शब्द उतार्यात आलेला आहे? रात्रीच्या वेळी भटकणारा या शब्दसमूहासाठी कोणता शब्द उतार्यात आला आहे? पर्याय ए चमकदार, पर्याय बी मदारी, पर्याय सी रात्रभर आणि पर्याय डी निश्चर.
पर्याय प्रश्न पाचव्याचं प्रश्न उत्तर वाचलंय का? तो उतार्यामध्ये सापडलाय का तो शब्द? रात्रभर, रात्रीच्या वेळी भटकणारा रात्रभर. लगेच टाकायला सुरुवात झाली तुम्ही. उत्तरा न वाचता आकलन न करता उत्तर टाकतात. कृष्णा, रात्रभर हा शब्द उतार्यामध्ये आलेला आहे का? आणि रात्रीच्या वेळी भटकणारा याला रात्रभर समानार्थी शब्द होऊ शकतो का? वैष्णवी डी उत्तर देते, श्रेयोग डी उत्तर देतोय. वरून पाचव्या ओळीमध्ये उत्तर म्हणतोय प्रशांत. बघा, रात्रभर ते अस्वल अन्नाच्या शोधात रात्रभर भटकत असतं, पण इथं उतार्यात आलेल्या शब्द समूहाबद्दल जसं चाव्यांचा जुडगा, पक्ष्यांचा थवा, शेळ्यांचा कळप, फुलांचा गुच्छ याला समूहदर्शक शब्द म्हणतो. तसं रात्रीच्या वेळी भटकणारा याचा समूहासाठी असणारा शब्द कोणता आहे? तर याचं उत्तर साक्षी खाडे डी उत्तर देते, प्रशांत डी उत्तर देते, सृष्टी गंडाळ डी उत्तर देते. चला अभिनंदन, सर्वांनी डी उत्तर दिलंय. सांगितल्यानंतर काही जणांना रात्रभर शब्द उतार्यात आलाय म्हणून रात्रभर वाटला. जी गडबड झाली त्या गडबडीने आपला प्रश्न चुकला. एकदा चुकला म्हणजे तो हुकला, त्याचे मार्क गेले, त्याला माफी नाही. विद्यार्थी मित्रांनो, गोल करण्याआधी आपल्याला काळजीपूर्वक त्या उत्तरातील चारही पर्यायाचा अंदाज घ्यायचा आहे. ज्यावेळेस समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, लिंग, वचन यावर आधारित प्रश्न असतो, व्याकरणावर आधारित प्रश्न असतो, त्यावेळी चारही पर्यायापैकी जो पर्याय बरोबर नाही त्याला कट करायचा, जो दुसरा पर्याय बरोबर नाही त्याला कट करायचा, तिसरा पर्याय ज्याला बरोबर नाही त्याला कट करायचा. म्हणजे आपण योग्य उतार्यापर्यंत पोहोचतो. आपण बुद्धिमत्तेमध्ये अशा प्रकारचा वापर करणार आहोत. म्हणजे उत्तरातील सर्व पर्याय कट करायचे, म्हणजे बरोबर आपण शेवटच्या उत्तरापर्यंत जातो. चला, सर्वांना अभिनंदन, सर्वांना शुभरात्र. याचं डी उत्तर अगदी योग्य आहे. प्रश्न पाचव्याचं डी उत्तर निश्चर. चला, डी उत्तर दिल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. आज काही जणांचे 8 बरोबर आले, काहींचे 9, काहींचे 10. चला सर्वांचं अभिनंदन, चांगला प्रतिसाद नोंदवला. आज आपण इथं उतारा क्रमांक 78 पूर्ण करतोय. सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. तुमचा असा सहभाग असू द्या. आपल्या मित्रांना सहभागी करण्यासाठी मदत करा, त्यांना फोन करा, त्यांना लिंक पाठवा, व्हॉट्सअप ग्रुपचा मेसेज पाठवा, जेणेकरून ते आपल्या ग्रुपला जॉईन होतील, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करतील आणि या फ्री सुविधेचा जास्तीत जास्त लाभ घेतील. चला तर आज आपण इथं थांबूया विद्यार्थी मित्रांनो. भेटूया उद्या सकाळी. सी you तुम्हाला शुभरात्री सर्व विद्यार्थ्यांना.